नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
पंचवीस वर्षापासून राजकारण करत असताना कधीही भेदभाव केला नाही व करणारही नाही, संजय रायमुलकर साहेब. लोणार तालुक्यातील जांभूळ गावात माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं धूमधडाक्यात अनावरण. संजय रायमुलकर साहेब यांचे धूमधडाक्यात स्वागत. गावकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. गावकरी मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित. आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर मतदारसंघात गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून राजकारण करत असताना कधीही भेदभाव न करता सर्व जाती धर्माच्या लोकांची कामे केली. गावामध्ये मला कोणी विरोधात जरी बोललं तरी माझ्या घरी आल्यानंतर त्या व्यक्तीचा मान सन्मानच केला जातो व यापुढेही मान सन्मानच होईल. माझे दैवत हे मेहकर मतदारसंघातील माझी मायबाप जनता असून मी आमदार म्हणून कधी वागलो नाही व भविष्यातही वागणार नाही. आपले आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे आज रोजी प्रत्येक गावामध्ये मोठ्या आनंदात उत्साहात युवा वर्ग व गावकरी स्वागत करून पुतळे बसवत आहेत. ही अतिशय आनंदाची बाब आहे. मात्र पुतळे बसवत असताना त्यांची जबाबदारी सुद्धा प्रत्येकांना घ्यावी लागेल. त्याचबरोबर प्रत्येक गावातील सर्व जाती धर्माच्या लोकांनी माझ्यावर आतापर्यंत जीवापाड प्रेम केलेलं आहे. त्यामुळे माझा पराभव जरी झाला असला तरी मी माझ्या जनतेला कधीच वाऱ्यावर सोडणार नाही व आपल्या मेहकर मतदारसंघाचा विकास कधीच थांबणार नाही, असे माजी आमदार संजय रायमुलकर साहेब म्हणाले. लोणार तालुक्यातील जांभूळ या गावामध्ये छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख प्राध्यापक बळीराम मापारी सह गावकरी व मान्यवर उपस्थित होते. यावेळी संजय रायमुलकर साहेब यांचे गावकऱ्यांच्या वतीनं धूमधडाक्यात स्वागत करण्यात आलं.
राजमाता जिजाऊ मासाहेब, हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज या दैवताच्या चरणी सर्वप्रथम विनम्र असं अभिवादन करतो. आजच्या या जांभूल येथील ग्रामपंचायत आणि छत्रपती शिवाजी महाराज स्मारक समितीच्या वतीने आयोजित हिंदवी स्वराज्य संस्थापक जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या लोकार्पण कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे परिचित आणि बुलढाणा जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक बळीभाऊ मापारी, आजच्या कार्यक्रमाला या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले युवा सेनेचे तालुका प्रमुख गजानन भाऊ मापारी, बाजूच्याच ग्रामपंचायतचे सरपंच अरुणभाऊ मुंडे, दुसरे आपले सरपंच सोपानभाऊ अजबराव, बाबारावजी, अशोकरावजी, आदरणीय जारे काका, हरिभक्तपरायण इंगोले महाराज, शिंदे महाराज, आदरणीय आपले ज्येष्ठ समाजसेवक आवारे काका, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आपल्या गावचे प्रथम रा नागरिक ज्ञानू माऊली, त्यांचे ग्रामपंचायतचे उपसरपंच, ग्रामपंचायतचे सदस्य, आपल्या स्मारक समितीचे विष्णुभाऊ या स्मारक समितीचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे वडीलधारी मंडळी, उपस्थित माता भगिनी, उपस्थित तरुण सहकारी मित्र आणि उपस्थित बालमित्रांनो, बळीभाऊनी सांगितल्याप्रमाणे आपल्या विधानसभेच्या निवडणुका संपल्या आणि तेव्हापासून जे काही आपण शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचा अनावरणाचा कार्यक्रम सुरू केला, आज आपण सत्तावीसावा पुतळा आज आपण छत्रपती शिवरायाचा या ठिकाणी अश्वारूढ पुतळ्याचं लोकार्पण या ठिकाणी करतोय. मला वाटलं थोडं व्यासपीठावर उपस्थित मान्यवर आणि बळीभाऊ हे जर थोडं अगोदर निवडणुकीच्या अगोदर केलं असतं तर दोन तीन हजाराचा फरक तिथं निघाला असता. परंतु कुठेतरी आपल्या चुका झाल्यात, आपलं काहीतरी चुकलं, आपण कमी पडलो, याच्यामुळं या ठिकाणी पराजय आपल्या नशिबी आला. तसं मी लोणारवासियाचं त्यातल्या त्यात जांभूल गावकऱ्याचं मनापासून आभार व्यक्त करेल. जेवढे आभार मानावे तेवढे या ठिकाणी थोडे आहेत. आपण सर्वांनी लोणार तालुक्यानं भरभरून आशीर्वाद देण्याचं काम या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केलं. थोडंफार कमी जास्त तिकडे झालं म्हणून अडचण आली, तरी त्या अडचणीवरती मात करून कुठेही हा मतदारसंघ मी कधी मतदारसंघात समजला नाही, तर हा परिवार समजला नाही. परिवारामध्ये जरी आपण पराजय झाला तरी आपल्या जीवाभावाच्या लोकांना, आपल्या कुटुंबातल्या लोकांना आपण सोडायचं नाही. म्हणून पडलो त्याच्या दुसऱ्या दिवसापासनं त्या मायबाप जनतेच्या सेवेसाठी पुन्हा एकदा शिवरायाच्या आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी कामाला सुरुवात केली. आता बरेच कामं झालेत. आता कामं करण्याला कामं जे काही झाले मतदारसंघामध्ये तुम्ही पाहिलं असेल, या मेहकर मतदारसंघाच्या इतिहासामध्ये मागच्या अडीच वर्षात जेवढी कामं झाली तेवढा मतदारसंघ अस्तित्वात आला तेव्हापासून झालं नाही. परंतु आता कामं करायला थोडी त्या आपल्या ज्या मंजूर कामं आहेत फक्त चाळीस टक्के कामं सुरू आहेत, अजून सत्तर म्हणजे चा साठ टक्के कामं आपल्याला मतदारसंघामध्ये सुरू करायचे आहेत. अजून नव्या बजेटमधले कामही मंजूर व्हायचे, हे आपलेच काम आहेत, हे कामच आपल्याला पाच वर्ष पुरणार आहेत. परंतु तुम्ही पाहिलं असेल की आपल्या जांभूल येथील कुणीही आमदार असता तर जांभ शिंदेवाडीचा रस्ता या ठिकाणी निकाली निघला नसता, कारण की शिंदेवाडीला महसुली दर्जाच नाही. म्हणून आपण कुठेतरी त्याच्यामध्ये जगलरी करून आपण हा रस्ता मंजूर करून घेतलेला आहे. ठेकेदाराच्या अडचणीने आचारसंहितेमुळे थांबला होता. आता जे काही राजपूत नावाच्या कॉन्ट्रॅक्टरनं काम घेतलं त्यांनी काटेसार त्या ठिकाणी सुरू करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत आणि जास्तीत जास्त आठ दिवसामध्ये आपण जांब शिंदेवाडीपासून हा रस्ता या ठिकाणी शिंदेवाडी ते वडव कोलखेड आणि हिरडव ते जांभूल हा पूर्ण रस्ता त्याच्यामध्ये झालेला आहे. शिवरायाची शपथ घेऊन सांगतो, याच्यात काही चाटा गिटा नाहीत, नाही तर काही लोकांनी अगोदरही त्याचा अपप्रचार या ठिकाणी केला आहे की काय हे नुसतं चॉकलेट आहे, मी कधी चॉकलेट दिलं नाही, कारण की मधी कधीच मी हा मतदारसंघ समजला आणि घरच समजलं आणि आपल्या मायबापाचं समोर बोलत असताना खरं बोललं पाहिजे. याच भावनेनं या मतदारसंघामध्ये एक तुमच्या कुटुंबातला सदस्य म्हणून, एक लहान मुलगा म्हणून आपली सेवा करण्याचं काम पंधरा वर्ष आपल्या लोकांनी मला या ठिकाणी संधी दिली. म्हणजे या ठिकाणी संधीच्या माध्यमातून कामं कसे होतात, कामं कसे करावं लागतात, कामं जवळचा मुख्यमंत्री झाल्यानंतर कसे होतात याचं ज्वलंत उदाहरण कुठलं असेल तर हे मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही पाहिलं असेल. चालती होती फक्त आमच्या दहा आमदाराची. पन्नास जरी आमदार शिंदे साहेबांसोबत होतो तरी दहा आमदाराचं जेवढं चालायचं तेवढं बाकीच्या चाळीस आमदाराचं काही चालत नव्हतं. नाही तर मग तुम्ही पाहिलं असेल की या मतदारसंघामध्ये आता जर रस्त्याची माहिती घेतली तर चौदाशे कोटी रुपयाचे रस्ते आपल्या मेहकर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण आता सुरू करतोय. म्हणून असे कामं त्याच्यानंतर आम्ही विधानसभेमध्ये आम्ही आमच्या दैवताचा, आमच्या बापाचा, राज्याचा नाही देशाच्या बापाचे पुतळे अनावरण करत असताना, पुतळे आम्ही उभारत असताना आमच्यावरती केसेस होतात. हे कुठेतरी मुख्यमंत्र्याला सांगितले थांबलं पाहिजे, कारण की आमच्या बापाचा आदर्श घेऊन आम्ही समाजामध्ये लहानांपासून आबाला वृद्धापर्यंत आमच्या दैवताचा त्यांचे विचार घेऊन त्यांना दैवत मानून आम्ही समाजामध्ये काम करतोय. म्हणून कुठेतरी आम्हाला आमच्या लहान मुलांपासून तर आता आबाल वृद्धासाठी म्हणणार नाही, परंतु कुठेतरी आपल्या जांभूलगावचे विद्यार्थी, शालेय विद्यार्थी असेल, आपले बालमित्र असतील, यांना कुठेतरी या पुतळ्यासमोरून जाताना एक प्रकारचं वेगळं अभिमान आणि त्यांचा पुतळा पाहिल्यानंतर अभिमानानं आपली मान त्या ठिकाणी झुकते आणि त्यांचं दर्शन घेतल्यानंतर आपल्याला समाजामध्ये आपल्या शालेय जीवनामध्ये काम करत असताना एक स्फूर्ती आणि प्रेरणा हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादाने आपल्याला मिळते. पण कुठेतरी आपल्या युवा मंडळी आमच्याकडे आली, त्यांनी सांगितलं काही काळजी करू नका, म्हणलं ज्या दिवशी बसवायचा त्या दिवशी सांगा, मी स्वतः त्या ठिकाणी येतो. बळीभाऊन सांगितलं, बळीभाऊ आता हा पुतळा गावकऱ्यांनी बसवला, मी बसवलाय, गुन्हे दाखल करायचे संजय रायमुलकर करा, बाकी आमच्या एकाही कार्यकर्त्यावरती या ठिकाणी गुन्हा दाखल होऊ देणार नाही आणि गुन्ह्याची पर्वा मी आतापर्यंत केली नाही, ते भविष्यात या ठिकाणी करणार नाही. एवढंच नाही, आता तर पुतळे मागतायत, आता अजून वीस पुतळ्याची ऑर्डर मी या ठिकाणी दिली, मी स्वतः दिली. आता जे जे आपले कार्यकर्ते पुतळे मागतील, पुतळा आमचा, बाकीचं तुमचं, अशा पद्धतीनं आपण आपल्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपल्या युवक मंडळी समोर येतील त्या त्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागं ताकदीने उभं राहण्याचं काम आणि ते सांगतील त्या पद्धतीनं काम करण्याचं काम भविष्यामध्ये या ठिकाणी करायचं. आता जरी आमदार नसतो तरी आमदार निधी व्यतिरिक्त बाकीचे सर्व निधी आपल्याकडे, काळजी करायचं काम नाही. जांभूलला काय पैशाच्या बाबतीत, निधीच्या बाबतीमध्ये येणाऱ्या काळामध्ये सुद्धा जांभूलसाठी कुठल्याच प्रकारचा निधी या ठिकाणी कमी पडणार नाही, असाही शब्द छत्रपती शिवाजी साक्षीने तुम्हाला या ठिकाणी. कुठेतरी बळीभाऊ बोलले, आता सुरुवात झाली, कशी झाली काय झाली, आता काल परवा युवक मंडळीच्या व्हॉट्सअप फेसबुकवर आले असेल, म्हणजे घोषणा पाहिल्या, कुठेतरी त्यांचं बोलणं पाहिलं, त्यांचं वागणं पाहिलं तर आपल्याला एक प्रकारचा कुठलाही आपला सामान्यातला सामान्य माणूस जरी असला तर एक वेगळ्या पद्धतीनं तशा त्यांच्या बोलण्यावरनं वाटतं याला कुठं पकड आणि कुठं त्याचा बंदोबस्त करू, अशी परिस्थिती आपल्या मतदारसंघामध्ये आहे. परंतु आपल्याला या मतदारसंघ गुन्ह्या गोविंदानं आणि तुम्ही पाहिलं असेल गेल्या पंचवीस तीस वर्षापासून सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे आपण जनसेवा ही ईश्वर सेवा म्हणून काम करण्याचं काम केलं. तुम्ही पाहिलं असेल की आपल्या कार्यालयात माणूस आला, घरी माणूस बसला, त्यानं आपल्याला इतर गावामध्ये किती शिव्या घालत असला परंतु घरी येऊन बसल्यानंतर त्यानं काम सांगितलं तर ते जे नेत्याचं काम असेल तर त्या कामाला महत्त्व देऊन त्याचा फोन लावून ते काम करण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं. परंतु कुठेतरी काही लोकांनी आपण आपलं दूध आपलं चांगलं तापून ठेवलंय आणि त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम काही लोकांकडनं या ठिकाणी झालं. परंतु आता जाऊ द्या, जे झालं ते गंगेला मिळालं. परंतु आता मोठ्या जोमानं पुन्हा एकदा आपल्या सर्वांना सोबत घेऊन प्रामाणिकपणे त्या मतदारसंघामध्ये एक वेगळं काम, वेगळं विकासाच्या माध्यमातून, सत्तेच्या माध्यमातून विकास कामं आपल्याला भविष्यामध्ये या ठिकाणी करायची आहेत. त्याच्यासाठी तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आणि तुमच्या सर्वांचं प्रेम आम्हाला या ठिकाणी लागणार. काही आपल्यापासून दूर दुरावले असतील त्यांना जवळ कसं करता येईल. भविष्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहे, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती आहे. जर आपल्याला अजून या गतीने विकास करायचा असेल तर आपल्या जवळचे लोक त्या ठिकाणी द्यावे लागणार. आता बा आपलं असं झालं की माननीय नामदार प्रतापरावजी जाधव साहेब त्यांच्या भाषणामध्ये म्हणतात की आपलं वहीत होत असताना चांगली जर जोडी असली तर चांगलं वहीत होतं, आणि आता जोडी झाली हल्यान आणि बैलाची. खासदार साहेब आपले, केंद्रात मंत्री, सत्ता आपली, आणि इथं एक आपण वेगळा त्या ठिकाणी तुम्ही म्हणणार नाही, मी जांभूलवाल्याला दोष देणार नाही, परंतु झालं ते उलटं झालं. ते म्हटलं तीस म्हटले की आपण आंबा म्हणतो. म्हणजे असं आता हे आताची परिस्थिती आपली म्हणजे सरपंच आणि उपसरपंच, सरपंचाला जेवढ्या ते उपसरपंचाची काय परिस्थिती असते सहीचाही अधिकार नाही, अशी परिस्थिती आपल्या मतदारसंघाची झालेली. परंतु आम्ही आपल्या लोकांना वाऱ्यावरती सोडणार नाही. आपल्या लोकांना सत्तेच्या
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.